नवरात्र उत्सवाला काही तासांचाच अवधी उरला असून या नवरात्र उत्सवानिमित्त देवीची मूर्ती बनविणाऱ्या मेडशी येथील मूर्तिकारांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा करण्याची परंपरा आजही चालू आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात, उपवास करतात. असं म्हटलं जातं की देवीची उपासना करण्याचे फार कडक नियम आहे, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच पाळावे लागतात. नवरात्र उत्सव म्हणजे भक्ती, उपवास आणि उत्सवांचा काळ. या नऊ दिवसात भक्त दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात, ज्याला नवदुर्गा म्हणून संबोधलं जातं. अत्यंत श्रद्धेनं नवरात्र हा सण साजरा केला जातो, जिथे भक्त दुर्गा देवीची उपासना करतात, वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून चिन्हांकित करतात. अलीकडच्या काळात मूर्तिकारांना जसा पाहिजे तसा वाव मिळत नसला तरी नवरात्र उत्सवानिमित्त वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील संजय मांडवगदे हे गेल्या दशकांपासून देवीची मूर्ती बनविण्याचं काम करतायत. मेडशीसह कोळदरा, उंबरवाडी, ब्राह्मणवाडा आदी गावात देखील ते मूर्ती बनवून देतात. गेल्या एक महिन्यापासून त्यांनी या कामाला सुरुवात केली असून उद्यापासून सुरू होत असलेल्या नवरात्रीनिमित्त त्यांचे देवीचे रंगरंगोटीचं आणि साज सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी ते आणि त्यांची पत्नी, मुलं मुली त्यांना देवीची मूर्ती बनविण्याच्या कामात मोठी मदत करतात. प्रतिनिधी Sohail Pathan, news today twenty four, Medshi, Washim.